डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. सराफ यांनी दिला न्याय, सोसला ज्ञातिबंधूंकडून अन्याय. चवदार तळे दिवाणी दावा क्रमांक चारशे पाच ऑब्लिक एकोणीसशे सत्तावीसचा ऐतिहासिक निर्णय व्ही आर सराफ न्यायाधीश यांनी दिनांक आठ एक एकोणीसशे एकतीस रोजी दिला. वादींनी केलेला दावा त्यांनी नामंजूर केला. सराफ हे ब्राह्मण समाजाचे होते. वादी क्रमांक एक व दोन हे ब्राह्मण होते. ब्राह्मणांनी दाखल केलेल्या दाव्याचा निकाल सराफ न्यायाधीशांनी ब्राह्मणांच्या विरोधात दिल्यामुळे ब्राह्मण समाजास या न्यायाधीशाची चीड आली. सराफ न्यायाधीश हे विरकर वकिलांच्या बंगल्यात भाड्याने राहत होते. निकालानंतर लगेच विरकर यांनी न्यायाधीशांना एका रात्रीत बंगला रिकामा करण्याची नोटीस दिली. त्यानंतर सराफ यांनी बंगला रिकामा केला. त्यानंतर त्यांच्यावर जातीबंधूकडून बहिष्कार टाकण्यात आला. महाडला ब्राह्मणांनी सराफ यांच्या घरचा धार्मिक विधी न करण्याचा निर्धार केला. सराफ न्यायाधीश यांनी तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीसला महाडचे दिवाणी न्यायाधीश म्हणून सूत्रे स्वीकारली. त्यावेळी त्यांना माहीतही नसेल की एका ऐतिहासिक प्रकरणाचा निकाल ते देतील आणि त्यानंतर आपल्याच जातभाईकडून आपला छळ केला जाईल. न्यायाधीश सराफ यांची महाड येथून बदली झाली. बदली झालेल्या ठिकाणी सराफ न्यायाधीश रुजू झाले. महाडच्या त्यांच्या जातीबंधू पुढाऱ्यांनी सराफ न्यायाधीशांनी दुसऱ्या ठिकाणी जिथे पदग्रहण केले त्या ठिकाणी सर्व हकीकत कळविली. त्यामुळे तिथेसुद्धा त्यांच्या जातीबंधूकडून बहिष्कार टाकण्यात आला. अशा प्रकारे लोकांना न्याय देणाऱ्या न्यायाधीशालासुद्धा जातीपद्धतीच्या दोषामुळे स्वतःच्या जातीबंधूकडून अन्याय सोसावा लागला. त्यांची व त्यांच्या कुटुंबियांची या जातीबंधूंनी टाकलेल्या बहिष्कारामुळे किती मानसिक कुचंबणा झाली याचे मोजमाप करणे अवघड. एकोणीसशे अठ्ठेचाळीस अठराशे एक्कावन्न या कालखंडात व्ही आर सराफ हे जळगावचे जिल्हा न्यायाधीश होते. ते चिकित्सक, निर्भीड व न्यायप्रवीण न्यायाधीश म्हणून प्रसिद्ध झाले. सतरा अ महाड कोर्टाच्या न्यायनिर्णयाने वादी नाराज, अपील दाखल. माननीय सराफ या न्यायाधीशाने वादीचा दावा फेटाळून लावल्यामुळे वादींनी नाराज होऊन त्या निर्णयाविरुद्ध ठाणे येथील जिल्हा न्यायालयात अपील दाखल केले.
त्या अपिलाचा क्रमांक बत्तीस ऑब्लिक एकोणीसशे एकतीस असा नोंदविला. अपिलात डॉक्टर बी आर आंबेडकर व इतर प्रतिवादी हजर झाले. प्रतिवादी उत्तरदाते यांनी त्यांचे क्रॉस ऑब्जेक्शन उलट हरकत दाखल केली आणि अस्पृश्यतेची प्रथा सदाचार नाही. महाड न्यायालयाने मुद्दा क्रमांक तीनवर चर्चा करून जो निर्णय केला तो चूक आहे. वस्तुतः वादींनी अस्पृश्यांना वगळून स्पृश्यांनीच चवदार तळे वापरण्याची अखंड प्रथा सिद्ध केलेली नाही. नैसर्गिक पाणीसाठा जे खाजगी मिळकती नाहीत ते सर्व मानवांना वापरण्याचा नैसर्गिक हक्क आहे असे नमूद केले. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.